खर्च करून आपलं तिकीट, आपलं पेट्रोल डिझेल जाळून तुम्ही त्यांच्या प्रेमाकरता इथे आले, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. नाही तर भाडोत्री लोक आणले तर ते एसटीत बसून येतात, जेवण करतात आणि नेत्याचं भाषण होईपर्यंत वेळ लागतो, निघून जातात, पळून जातात ते. रेखाताई हसून झाला, त्यांना अनुभव होता रेखाताई. मी यावेळी महाराष्ट्रात फिरलो, म्हणजे बावनकुळेला सांगितलं, एक लक्षात ठेव म्हणलं, माझ्या सभेला 50 लोक आले तरी चालतील, हे भाडोत्री नाही आणायचे, बस लावायची नाही, गाड्या लावायच्या नाही, झेंडे लावायचे नाही, जेवण नाही आलं. हे मजबूत 100 आले तर 100, हे 1000 लोक कामाचे नाही, हे 10 कामाचे म्हटलं. तुम्ही आलेले लोक हे केणेकर साहेबांवर व्यक्तिगत प्रेम करता म्हणून तुम्ही आपले पैसे खर्च करून आले, ही त्यांची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आणि त्यांचे जे प्रयत्न आहे हे सामाजिक आर्थिक चळवळ.